अनेक जण प्रेमात वेडे आहेत आणि आम्ही मैत्रीत. जय maharashtra.
जय maharashtra. मिठी मारा बघू दोघी मैत्रिणी.
बाई माझी ताई, दीदी माझी बहीण.
कधी कधी मुलगी अशी म्हणते की खर्च आपण वडिलांना कशाला द्यायचा एवढा. असं कधी झालंय का की मला पैसे पाहिजे पण तुम्ही नाही सांगितलं? तुम्ही पप्पांना कधी प्रेमाने मिठी मारले का?
तरी. हो, खूप वेळा.
कधी रडलाय का पप्पांसाठी? आई आजारी असताना तुम्ही आईसाठी एवढ्या सकाळी लवकर उठून तिच्यासाठी जेवण बनवलंय का?
बस किती तरी खूप आला.
आता जॉबला वगैरे आहात का?
नाही नाही, सध्या तर घरीच.
अच्छा, हे बलून वगैरे काय यात्रेत गेलेलं की?
नाही, आता फोटोशूट साठी.
आम्हाला फोटोशूट करायचं.
अच्छा, फोटोशूट साठी आलेला. हाय नमस्कार मित्रांनो, मी तुमचा wowman. तर मित्रांनो आज आहे पनवेलमध्ये आणि आज आपण नाईट शूट करतोय आणि खरंच दिवसा शूट करून मला जरा भागमभाग झालं होतं आणि म्हणून आज आम्ही नाईट शूटला आलोय आणि खरंच खूप छान दिवस आहे आजचा. सो काही आपण लोकांना प्रश्न विचारणार आहोत. सो चला या. एक्सक्यूज मी मॅडम, मी आलोय wowman vaman, मी maharashtracha या चॅनलकडून. तर मी तुम्हाला फक्त काही 3 प्रश्न विचारेल आपल्या maharashtra वरून. जर तुम्ही ते तिन्ही प्रश्नांची उत्तरं योग्य दिली तर तुम्हाला मिळणार आहे maharashtraचं प्रेमाचं प्रतीक एक छोटीशी फोटो फ्रेम. तर विचारू शकता का?
हा, बोला.
तर तुमचं नाव काय?
वैष्णवी भिंगारकर.
अच्छा, कुठे राहता?
VICHUMBE.
विचुंबे राहता?
हा.
अरे वा, विचुंबे राहता म्हणजे इकडे विचुंबेवरून इकडे आला?
हा, VICHUMBE इथं 10 मिनिटाचा रस्ता.
हो बरोबर आहे. आणि तुम्ही?
मी पल्लवी.
नाव पल्लवी, पूर्ण आडनाव?
पल्लवी नायडू.
अच्छा, आणि कुठे राहता?
मी कल्याणला राहते.
कल्याणहून इथे आलात?
माझ्या रिलेटिव्ह आहे, मामाची.
मी
अच्छा, तुमच्या रिलेटिव्ह आहे का? त्या तुमच्या घरी आले?
आता सध्या हॉलिडेज आहेत ना.
अच्छा अच्छा, ओके ओके. म्हणजे सुट्ट्या तुम्ही कॉलेज करताय काय?
College first year.
माझं झालंय कम्प्लीट.
कंप्लीट झालं. मग आता जॉबला वगैरे आहात का?
नाही नाही, सध्या तर घरीच.
अच्छा, हे बलून वगैरे काय यात्रेत गेलेलं की?
नाही, आता फोटोशूट साठी.
आम्हाला फोटोशूट करायचं.
अच्छा, फोटोशूट साठी आले. तर मी तुम्हाला एक चिठ्ठी देईल, ती तुम्ही जोरात वाचायची.
चल.
ठीक आहे? तर एकदम सोपी चिठ्ठी आहे, वाचा प्लीज.
लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी. जय maharashtra.
जय maharashtra.
राकट देशा कणखर देशा दगडाच्या देशा, प्रणाम माझा घ्यावा हे श्री maharashtra देशा.
आपण मराठी आहोत, आपल्याला आपलं भाग्य आहे की आपण maharashtraमध्ये जन्मलो आणि खरंच maharashtraची जी दिशा आहे ती खूप चांगली आहे आणि आपलं नशीब आहे की आपण त्या maharashtraमध्ये जन्मलो. तर मी maharashtraवरूनच आपल्याला काही प्रश्न विचारणार आहे, maharashtraमधील प्रश्न विचारणार, आपल्या देशामधील प्रश्न विचारणार आहे. तर तुमचं आता शिक्षण झालेलं आहे, तुम्ही आता जॉबला जाणार आहात की?
नाही नाही,
म्हणजे शिक्षण झालं, टॉप झाला. तर ठीक आहे, मी तुम्हाला एक पहिला प्रश्न विचारतो. तर मला सांगा, आपल्या देशामधील जे पहिले पंतप्रधान होते त्यांचं नाव काय?
जवाहरलाल नेहरू.
अरे वा, खूप छान. वैष्णवीने खूप छान उत्तर दिलंय की आपल्या देशाचे पहिले पंतप्रधान जवाहरलाल नेहरू. तर खूप छान उत्तर दिलंय वैष्णवीने. तर thank you. आणि मी तुला पल्लवीला दुसरा प्रश्न विचारेल की मला सांग पल्लवी, आता तू पनवेलची तर नाही आहेस, परंतु मी तुला पनवेलचा प्रश्न विचारेल.
चालेल.
जर हिला जमलं नाही तर तू देऊ शकते, ठीक आहे. तर मला सांग पल्लवी, आपल्या पनवेल मधील एक आद्य क्रांतीवीर जे आहेत, जन्मले होते पनवेल मधले, त्यांनी देशासाठी आपल्या बलिदान दिलं, त्यांचं म्हणजे खूप फेमस नाव आहे, तर त्यांचं नाव माहिती आहे का?
आपले छत्रपती शिवाजी महाराज.
माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे.
तुम्हाला आद्य क्रांतीवीर वगैरे काय माहिती आहे का?
वासुदेव बलवंत फडके.
हा, महाराज आपले शिवाजी महाराज राईट आहे, शिवाजी महाराज तर आहेतच, बरोबर, Right right right.
तर हे raigad मध्ये राहतो बोला तर महाराजांना.
तर ऍक्च्युली महाराज आपले आहेतच, ते पूर्ण देशभराचे आपले दैवत आहेत. आणि पनवेलमध्ये जे स्थायिक होते ते आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके यांनी खूप आपल्या देशासाठी केलेलं आहे, आपल्या देशासाठी. तर आपल्या पनवेलमधले ते आहेत. तर खूप छान उत्तर दिले, जरा हिंट दिली मी <laughs> पण ठीक आहे. तर म्हणजे आता काय तुम्ही लग्न वगैरे झालंय का तुमचं?
नाही नाही,
लग्न करायचंय?
अजून टाइम आहे, अजून खूप.
टाइम आहे. अच्छा, ओके ओके.
3 इयर्स अजून.
म्हणजे आता तुमचं एज काय आता?
25 रनिंग आहे.
अच्छा, ओके, कमी आहे. म्हणजे दोघींचं पण सेमच असायला पाहिजे.
नाही,
नाही,
मी 19 इयर्सची. नाही,
19?
19 रनिंग आहे.
हो, खूपच छोटे आहे मग तू. तिकडं.
दिसायला मोठी आहे.
अच्छा अच्छा, नाही, खूप छान. आता काही लोकांचे प्रश्न असतात की बाबा लग्न का होत नाही मुलांचं, तर त्यांच्याविषयी तुम्ही काय बोलू शकता?
मुलांबद्दल?
हा, मुलांबद्दल.
माझं तर मुलांबद्दल इतकंच म्हणजे हे आहे की ड्रिंकिंग हे व्यसन वगैरे करणं तर पूर्णपणे चुकीचं आहे आणि ते केलंच नाही पाहिजे.
राईट, एकदम. Yes yes yes.
कारण की एखादी मुलगी किंवा एखादी आई कोणी असो तरी हे म्हणजे हेच विचार करते की तिचा मुलगा, तिचा भाऊ कोणी असलं तरी त्यांनी ड्रिंकिंग हे ते नाहीच करायला पाहिजे. कारण की आपलं बॉडी आहे तर आपल्या बॉडीवर आपल्याला स्वतःवर म्हणजे हे असलं पाहिजे, नियंत्रण पाहिजे आणि त्याची काळजी आपण नेहमीच घेतली पाहिजे.
नियंत्रण पाहिजे.
कोणी असो, नाहीच करायला पाहिजे ड्रिंकिंग.
हेच कारण आहे मित्रांनो, कारण काही मुलं व्यसनामध्ये आहारी जातात आणि मग चांगल्या मुलींची अपेक्षा करतात, तर एक साफ चुकीचं आहे. तुम्हाला काय वाटतं मॅडम?
मला पण हेच वाटतं की नाही केलं पाहिजे व्यसन वगैरे, आपल्या घरच्यांना त्रास देऊन आणि जे म्हणजे त्यांच्या लाईफमध्ये कोण पण दुसरी व्यक्ती येईल त्यांना पण त्रास नको, त्याबद्दल नाही केलं पाहिजे व्यसन.
राईट. मला सांगा, आपले स्वतःचे आई वडील आहेत, तर आईसाठी कधी जेव्हा तुम्ही शाळेत जात असाल किंवा कॉलेजला जात असाल, रोज आई आपल्याला काहीतरी टिफिन वगैरे बनवून देत असेल, देत असणार ना ऑफकोर्स, किंवा कामावर जाताना पण देते, पण आई आजारी असताना तुम्ही आईसाठी एवढ्या सकाळी लवकर उठून तिच्यासाठी जेवण बनवलंय का?
बस कितीतरी खूप आला. आता माझी मम्मी तर म्हणजे आहे, थोडंफार असतंच सगळ्यांना प्रॉब्लेम बॉडीमध्ये, तर नॉर्मल होतं असं मागे खूप, तरी पण 3-4 इयर्स तर मी केलेलं आहे. कारण की मला काय असं बहीण वगैरे नाहीये दुसरी, किंवा मी, मम्मी, पप्पा आणि माझा भाऊ छोटा.
राईट.
तर मम्मी जेव्हा आजारी असते कधी तर मी करते मग.
खूप छान मित्रांनो, आईबद्दल आदर तर पाहिजेच, कारण जन्म दिलेला आहे. कधी कधी मुलगी अशी म्हणते की खर्च आपण वडिलांना कशाला द्यायचा एवढा, बरोबर ना? आपल्याला समजतं काहीतरी वडिलांबद्दल. तर असं कधी झालंय का की न चुकता कधी वडिलांनी तुम्हाला, म्हणजे तुम्हाला पैसे पाहिजे पण तुम्ही नाही सांगितलं, पण कधी तुम्हाला वडिलांनी असं कधी हेल्प केले का पैशाबद्दल?
गेलंय असं स्टडी रिलेटेड ते कधी नाही नाही बोलत, ते फक्त बोलतात की थोडा टाइम दे, बस तेवढंच, बाकी काही नाही.
ओके,
ते फक्त बोलतात की थोडा वेळ थांब, देतो मी तुला पैसे. असं नाही कधी नाही बोलले की मी माझ्याकडे आहेच नाही किंवा मी देऊ नाही शकत तुला आता, असं कधीच नाही झालंय आतापर्यंत तरी.
राईट. तुम्ही पप्पांना कधी प्रेमाने मिठी मारले का?
हो, खूप वेळा.
कधी रडलाय का पप्पांसाठी?
पप्पांसाठी असं समोरून नाही रडलीये, पण असा साईडला आपण कसा लोनली कधी फील करतो की हा आता मला कोण नाहीये, तर आपण पप्पाकडे जाऊन थोडंसं बोललं तर थोडंसं रडणं नाही, रडणं एक वेगळी गोष्ट आहे की आपली एक ती मनातली भावना आहे ती आपण समोर नाही व्यक्त करू शकतो, पण आपण दुसऱ्याकडे जाऊन सांगू शकतो की हा हे काहीतरी.
राईट. खूप छान. तर आपण आईसाठी एवढं फील करतो, म्हणजे आई आणि वडील हे काय एकच भागा असतो तो. तर तुम्ही आईसाठी, आईला कधी आपल्या कवेत घेतले का, मिठी मारले का?
म्हणजे नेहमी मम्मी आणि पप्पा म्हणजे समान एकदम प्रेम आहे, कारण की मम्मी पप्पांचं प्रेमच असतं ना असं निस्वार्थी एकदम. तर मग मम्मी पप्पांशी एकदम फ्रेंडली आहे माझं नेचर. काही काहींचं असं असतं पॅरेंट्सचं की खूप स्ट्रिक्ट असतात वगैरे, पण माझी फॅमिली तशी नाही आहे. आणि मी ऍक्च्युअल मध्ये जॉईंट फॅमिलीमध्ये राहते, तर सगळ्यांशी माझं एकदम फ्रेंडली नेचर आहे.
खूप छान मित्रांनो, आणि यांच्याशी बोलायला मला खूप छान वाटलं, कारण आई वडिलांसाठी एवढं प्रेम आणि प्रत्येकासाठी असतोच, परंतु हा विषयच काळजाचा आहे की आई वडील म्हटल्यानंतर. तर मी प्रश्न तुम्हाला विचारलेले आहेत, एक दोन बस झाले, कारण आई आणि वडिलांबद्दल तुम्ही बोललात, मला खूप फील झालं इथे. तर तुम्ही दोघी मैत्रिणी आहात?
नाही, बहीण आहे.
माझ्या मुलगी आहे.
बहिणी आहात? कारण बहिणी ह्या मित्र मैत्री समान असतात, राईट?
हा हा.
तर हा एक मेसेज आहे, तो जोरात वाचा तुम्ही.
मराठी.
अनेक जण प्रेमात वेडे आहेत आणि आम्ही मैत्रीत. जय maharashtra.
जय maharashtra. मिठी मारा बघू दोघी मैत्रिणी.
बाई माझी ताई दीदी माझी.
खूप छान, खूप छान. चला तर आपण आता maharashtra चं प्रेमाचं प्रतीक एक छोटीशी फोटो फ्रेम या दोघी बहिणींना, दोघी मैत्रिणींना प्लीज पकडा.
हो का? हो का?
तर मित्रांनो, आपण देतोय maharashtra चं प्रेमाचं प्रतीक वैष्णवी आणि पल्लवी, राईट?
बरोबर.
तर या दोघी मैत्रिणींना तर प्लीज घ्या. Thank you, thank you, thank you, thank you.
Thank you, all the best तुमच्या चॅनलला.
आशीर्वाद द्या आम्हाला.
असं नको करा.
wowman Vaman, wowman Vaman Mi Maharashtracha हे चॅनल आहे आपलं, तर प्लीज फॉलो करा आणि तुमची व्हिडिओ पुढच्या हप्त्यात येईल.
हा. चालेल चालेल.
Thank you, thank you.
Bye all.